बोलती पुस्तके ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके साद आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक साहित्याचा सा प्रसार आणि त्याच्या समृद्ध भाषेचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा सा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत धन्यवाद नमस्कार श्रोते मित्रहो बोलती पुस्तके सादर करता आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व प्रकरण अडतीसावे कृष्ण शिष्टाही असफल ठरली की कृष्णानं असफल ठरवली एकीकडे शांतता प्रस्थापित झाली पाहिजे म्हणायचं आणि त्याचवेळी समोरच्या माणसाला संताप येईल असंही बोलायचं यालाच का शिष्टाई म्हणायचं शेवटी युद्ध अटळ ठरलं दुर्योधन म्हणतो ते खरंच आहे तो वरून आहे तेवढाच अतूनही काळा आहे हे युद्ध अटल ठरावं हीच ही इच्छा आहे अंगराज मला एकदा तुझी भेट घ्यायची आहे कृष्णाचे ते शब्द कर्णाच्या कानात अजूनही तसेच घुमत आहेत काय बोलायचं असेल त्याला कर्ण विचार करत होता एवढं बोलून झाल्यावर त्याचं आणखी काय बोलायचं राहिलं आहे आणि मुद्दाम कर्णाशी बोलावं असं त्याच्या मनात आहे कि कहीं गुपीद कि तरी काय की त्याला काही गुपित सांगायचं आहे की भलतच काहीतरी सांगून कर्णाला दुर्योधनापासून दूर न्यायचं आहे पण ते कसं शक्य आहे कर्णाचा श्वास असेपर्यंत तरी ते मुळी शक्य नाही आणि ते शक्य नाही हे न कळण्या इतका कृष्ण निश्चितच मूर्ख नाही कर्णाला आज वारुणीची तीव्र आठवण झाली अर्जुन वधाच्या प्रतिज्ञेची आठवण राहावी म्हणून त्याने मद्य मांस वर्ज केले आहे परंतु अर्जुन वधाची प्रतिज्ञा आठवायला ती विसरते कधीही अर्जुनाचा वध हातर करण्याचा जीवित हेतू आहे त्यासाठीच तो जगतो आहे महाराजा द्वारकेचा राजा आला आहे दासी म्हणाले म्हणजे कृष्ण कर्ण गोंधळ म्हणजे काल त्याने भेटीची इच्छा व्यक्त केली ती मनापासूनच की, मना की काय बाहेर रथात थांबला आहे तुला बोलावतो आहे दासी सांगत होती कर्ण ताडकण उठलाच दासीनं आणून दिला किरीट त्याने घाई डोक्यावर चढवला उत्तरीय खांद्यावर घेतलं आणि तो बाहेर आला अश्वांचे वेग हातात घेऊन रथनडावर बसला कृष्ण सुहास समुद्रीनं त्याच्याकडेच पाहत होता सायंकाळच्या सोनेरी प्रकाशात त्याची श्यामल मुद्रा अधिकच उजळणीखाली होती कर्णाला काही कळे ना आत्ताच एवढं ही कृष्ण इथे कर्णाच्या दारात आणि असा हसत उभा आहे शिवाय एकटाच सोबत दुसरं कोणीही दिसत नाही कर्णाच्या मनात अनेक प्रश्न उचवळून आले नेहमीप्रमाणे एकात एक गुंतलेले अनेक प्रश्न ज्यांचं स्वरूप कर्णालाही अनेकदा स्पष्ट झालेलं नाही ए महाराजा रथाजवळ जाऊन कर्ण म्हणाला इकडे तिकडे पाहून घेत कृष्ण म्हणाला अंगराज मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे पण इथं नको गंगेकाठी जाऊ चल येवर कृष्णाची आज्ञा होताच कर्ण मंतरल्या बाहुलीसारखा रथावर चढला उठंगून उभे असले अश्वसंकेत मिळताच धुडक्यात चालीनं धावू लागले आज कर्णाला मातीची तीव्रतेने आठवण झाली भक्तिभावानं साष्टांग नमस्कार करून आशीर्वाद घ्यावेत असे ते पाय आता कायमचे अंतरले आहेत आज ती असती तर श्रीकृष्ण निश्चितच वाड्यात आला असता थोडा वेळ का होईना थांबला असता था। राधेमातीचा आशीर्वाद घेऊन मगच बाहेर पडला असता आणि ती स्वतः द्वारकेचा राजा कर्ण राजाच्या वाड्यात आला म्हणून आनंदानं जणू वेडावून गेली असती आणि बाबा आनंदातिशयाने त्यांच्या तोंडून शब्दही फुटला नसता कर्ण म्हणाला हे काय महाराजा तू माझं सारथ्य करावंस एवढा भाग्यशाली मी नाही देते वेग माझ्याकडे असू दे अंगराज मी अर्जुनाचं सारथ्य करायचं मान्य केलं आहे हे तुला माहीत असेलच तेव्हा कर्णाचं सारथ्य करतानाही मला तेवढाच आनंद होतो आहे शिवाय तुझ्यासारख्या महार्थी वीराचं सारथ्य हे माझं भाग्यच नव्हे का गोड बोलण्यात हार जाईल तर तो कृष्ण कसला मग याला एवढं काय बोलायचं असेल कर्णाला काही कळे ना हस्तिनापूर मागं पडलं गंगेच्या काठानं रथ पुढे जात राहिला गंगेकाठी एका विशाल वटवृक्षाजवळ कृष्णानं रथ उभा केला आज मला तुझ्याशी एका महत्वाच्या विषयावर बोलायचं आहे एका विस्तीर्ण शिलाखंडावर स्थानापन्न होत कृष्णानं प्रस्तावना केली धर्मशास्त्राचा जाणकार म्हणून तुझी ख्याती आहे आज तुझ्याकडून मला एक धर्मनिर्णय हवा आहे धर्मनिर्णय धर्मशास्त्र कोळून प्यालेल्या तुझ्यासारख्या विद्वानाला मी कसला धर्मनिर्णय सांगणार यादवराज तुला माहीत असेलच कृष्ण पुढे म्हणाला स्त्रीला विवाहापूर्वी होणारी संतती काणीन म्हणून ओळखली जावी आणि पुढे तिचा विवाह झाल्यावर तिचा पती हा त्या संततीचा पिता मानला जावा अशी आर्यांची पूर्वापार रीत आहे आज ती काहीशी मागे पडली आहे ही गोष्ट खरी पण आज कृष्ण घुठमळला आज या धर्मनिर्णया वाचून कोणाचा अडला आहे यादवराज तुझ्या भावांचं कुंती पुत्र पांडवांचं अडलं आहे अंगराज काय आपण काय ऐकतो आहोत यावर करण्याचा विश्वास बसेना होय आज मी तुला ते रहस्य सांगतो आहे माझी आत्या महाप्रतापी पांडवांची आई राजमाता कोणती हिचा तू ज्येष्ठ आणि कानिन पुत्र आहेस आर्यधर्मानुसार तू पांडवांचा मोठा भाऊ आहेस आश्चर्यानं उघडला कर्णाचा जबडा अजूनही तसाच उघडा होता गदेचा प्रहार झाल्याप्रमाणे मस्तक बधीर झालं होतं आजवर कर्णानं थोडे का आघात सोसले आहेत परंतु हा आघात असही होता की यातही कृष्णाचा काही कुटील डाव आहे धर्मनिर्णय तुला माहीत आहेच कृष्ण पुढे बोलू लागला कुरु राज्याचा खरा स्वामी तूच आहेस कुंतीने पुढे होऊन हे सांगितलं तर दुर्योधनालाही ते स्वीकारावंच लागेल आता फक्त एकच कर हे रहस्य पांडवांना सांगायची मला परवानगी दे गुरु राज्याचा स्वामी होऊन सिंहासन ग्रहण कर अंगराज तुझी माता राजमाता कुंती तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली आहे नको नको मला कुठलीही प्रलोभनं दाखवू नकोस ताडकन कर्ण म्हणाला कर्णाच्या मनाची ती गुलाखाल ओळखून मनकवडा कृष्ण म्हणाला हा धर्मनिर्णय आत्ताच का आठवला असंच ना तुझा हा राग मी अनाठाही म्हणणार नाही पण घटनाच अशा घडत गेल्या की सत्य प्रकट करणं राजमातेलाही कधी शक्य झालं नाही आता उशीर झालेला आहे हे खरं पण तरीही वेळ गेलेली नाही पुढे ठाकलेलं हे विनाशकारी युद्ध टाळण्याचा दुसरा मार्ग मला तरी दिसत नाही म्हणूनच हे नातं आठवलं असंच ना उद्वेगानं कर्ण म्हणाला कृष्ण शरमला कर्णानं त्याच्या वर्मावरच बोट ठेवलं होतं दुःखद निश्वास टाकून कर्ण म्हणाला कदाचित कदाचित तू म्हणतोस तसं असेल ही डोळे उघडल्यावर जिला मी प्रथम पाहिलं ती माझी राधा माता आज ह्या जगात नाही पण पण कर्णाचा एकही क्षण तिच्या आठवणी वाचून जात नाही माझ्या मनातली तिची जागा या जगातली दुसरी कुठलीही स्त्री घेऊ शकत नाही मला उराशी धरता जिला पाना फुटला जिनं मलमूत्र काढून माझं भरण पोषण केलं त्या माझ्या राधामातेला विसरून जिनं जन्मतःच माझा त्याग केला त्या निर्दय स्त्रीला तीही राजमाता असली तरी मी मी आई कसं म्हणू माझ्या राधामातेच्या पायावर ठेवून धन्य झालेलं हे मस्तक आता दुसऱ्या स्त्रीच्या पायावर कसं ठेवू मी ज्या भीमार्जुनांनी आयुष्यभर माझा द्वेष केला सुतपुत्र सुतपुत्र म्हणून मला हिनवलं मला भातृ वियोगाचं कधीही न विसरता येणार दुःख दिलं त्यांना आता भाऊ म्हणून उराशी कसा कवटाळू मी प्रेक्षण ग्रहात सखा दुर्योधनानं मला अंग देशाचा राजा घोषित केलं तेव्हा भीम काय म्हणाला होता हे तुला माहित नसेल पण स्वयंवर प्रसंगी द्रौपदीनं माझा अपमान केला तेव्हा तर तूही उपस्थित होतास आणि आता तू हे सांगतो आहेस एवढा सगळा इतिहास घडल्यावर हे कसं शक्य आहे अर्जुनानं माझ्या वधाची प्रतिज्ञा केली आहे तशी मीही त्याच्या वधाची प्रतिज्ञा केली आहे माता पिता बंधू यांना कसा दूर लोटू मी मित्र दुर्योधनाला काय सांगू माझ्या संग्राम जिताचं नाव घेत जिनं प्राण सोडला त्या राधा मातेचं कोणत्या शब्दात तर्पण करू मी ज्या राजमाता गांधारीनं मला आईची माया दिली तिला कोणत्या तोंडानं आशीर्वाद मागायला जाऊ आता निर्वाणीच्या घडीला कर्णानं ही दुर्योधनाच्या खांद्याला खांदा भिडवून लढाईत उतरावं असं तिला वाटत नसेल का आणि तिला तसं वाटलं तर ती अपेक्षा चुकीची म्हणता येईल का कर्ण हा राजमातेचा आणखी एक पुत्र आहे कृष्णा दुर्योधना इतकीच ममता मला आणि माझ्या पुत्रांना राजमातेकडून मिळाली आहे हे मी कसं विसरू आज तू मला धर्मनिर्णय विचारतो आहेस पण हाच धर्मनिर्णय तू कुंतीला का विचारला नाहीस मी तिचा कानिन पुत्र होतो तर तिनं माझा त्याग का केला का केला सांग कृष्णा माझ्या वाटेकडे डोळे लावून बसल्या त्या पांडवांच्या मातेला तू हा धर्मनिर्णय का विचारला नाहीस कृष्ण निरुत्तर झाला त्याला समर्पक उत्तर देता येईना आर्यांची ती पूर्वापार रीत अलीकडे काहीशी मागे पडलेली आहे खरी लोकनिंदेच्या भयानं कृष्ण समर्थन करू लागला तेव्हा लोकनिंदेच्या भयानं ते घडलं म्हणतोस आणि आज लोक स्तुतीसुमन उधळतील असं वाटतं का शिवाय माझी दुष्कृती होईल त्याचं काय आहे ज्यावेळी कर्णाला कोणीही नव्हतं त्यावेळी फक्त फक्त दुर्योधन त्याच्या पाठीशी उभा होता ज्यानं मित्र म्हणून उराशी कवटाळलं राजवैभवाचा स्वामी बनवलं मित्र म्हणून प्रत्येक सुखात वाटेकरी केलं त्या मित्राला सोडून आता ऐनवेळी शत्रु पक्षाला जाऊन मिळालो तर लोक काय म्हणतील म्हणतील कृतज्ञ ठरला कर्ण युद्धाला भ्याला भीतीपुटी पांडवांना जाऊन मिळाला असं म्हणू नकोस करणा माझा ऐक ऐक कुरुकुलाच्या विनाशाला कारण ठरलेलं हे वैर तू संपवू शकतोस तू मोठा भाऊ आहेस हे कळताच पाचही पांडव लोळण घेत तुझ्या पायाशी येतील युधिष्ठिर भीम तुला सिंहासनावर बसवून चौऱ्या ढालतील पश्चातापानं पोळलेला अर्जुन तुझ्या पायावर पडून तुझी क्षमा मागेल सगळी वैर संपुष्टात येतील नकुल सहदेव तुझ्या आज्ञेची वाट पाहत तिष्ठत उभे राहतील पांडवांसारखे महापराक्रमी भाऊ तुझ्या आज्ञेत असतील द्रौपदी आनंदानं तुझा, तुझा, तुझा स्वीकार मला द्रौपदीचं प्रलोभन दाखवू नकोस श्रीकृष्ण तटकन कर्ण म्हणाला मी कुठल्याही प्रलोभनाला बळी पडणार नाही मला तू दुर्योधनाच्या हातातलं बाहुलं समजू नकोस हे युद्ध त्याला हवं आहे तसंच मलाही हवं आहे पांडवांना सूड घ्यायचा आहे तसा मलाही सूड घ्यायचा आहे युद्धात अटळ आहे कर्ण आणि दुर्योधन हे वेगळे नाहीत कृष्णा एकच प्राण दोन शरीरांच्या रूपाने वावरतो आहे असंच का म्हणत नाहीस अरे त्यानं माझ्यावर किती प्रेम करावं म्हणून सांगू एकदा वृषाली आणि युवराज्ञी भानुमतीसह आम्ही द्यूत खेळत होतो युवराज्ञी भानुमतीच्या गळ्यात पृथ्वी मोलाच्या रत्नांचा हार झळकत होता दुर्योधनाच्या वतीनं तोच हार तिनं पणाला लावला पण द्यूत हरल्यावर भानुमती तो हार काढून देईना तेव्हा हसत हसत मीच तो काढून घ्यायला गेलो तर तो, तो रत्नहार तुटला लाख मोलाची ती रत्न जमिनीवर विखुरली आपला प्रिय रत्नहार तुटला म्हणून भानुमती लटकेच रुसली होती हाती येतील तेवढी रत्न वेचून दुर्योधनानं ती भानुमतीच्या नवे माझ्या या हातावर ठेवली होती आणि आता याच हाताने त्याच्यावर शस्त्र धरू अरे जीव देखील आनंदाने वळून टाकावा एवढं प्रेम त्यानं माझ्यावर केलं एवढं प्रेम कोणाला मिळालं आहे ते तरी सांग माझ्या त्या प्रिय मित्राकडे मी पाठ फिरू शकत नाही कृष्णा अरे त्याने माझ्या भरोशावरच हा युद्धाचा डाव मांडला आहे त्याच्यासाठी देह वाहनं हीच माझ्या जीवनाची इति कर्तव्यता आहे हाच धर्मनिर्णय आहे मला क्षमा कर कृष्ण मला क्षमा कर कर्णानं दिलेल्या निर्णयावर कृष्ण काहीच बोलला नाही बोलणंच खुंटलं होतं कदाचित तो निर्णय त्यालाही अपेक्षित असावा आकाशात लखलखू लागल्या शुक्र ताऱ्याकडे पाहत कर्ण म्हणाला मी सुतपुत्र होतो हे सत्य असूनही मला ते कधी स्वीकारता आलं नाही आणि आता आता हे, हे पन, पन मी क्षत्रिय कुलोत्पन्न आहे हे सत्य असूनही मला ते स्वीकारता येत नाही पण पण माझ्या स्वीकारण्या न स्वीकारण्याचा प्रश्न येतोच कुठे मी क्षत्रियांपेक्षा अधिक पराक्रम करून दाखवला तेव्हाही मी सुतपुत्रच होतो आणि आता कानावर हात ठेवून काहीही ओरडलो तरी लोक ते ऐकणार आहेत थोडंच आणि मलाही ते नकोच आहे आता कर्ण सुतपुत्र म्हणून जगला म्हणून वाढला तेव्हा आता सुतपुत्र म्हणूनच त्याला जगाचा निरोप घेऊ दे हे रहस्य रहस्यच राहू दे कृष्णा युद्धाचं कारणच संपुष्टात येईल तशीच वेळ आली तर दुर्योधन माझ्याविरुद्ध युद्धाला उभा राहील पण मी त्याच्याविरुद्ध उभा राहू शकणार नाही आणि युधिष्ठिरचा धर्मात्मा आहे मी त्याचा मोठा भाऊ आहे हे त्याला कळालं तर तो जिंकलेले राज्य मोठा भाऊ म्हणून मलाच अर्पण करील परंतु या राज्यावर खरा हक्क कौरवांचाच असल्यानं मला मिळालेलं राज्य मी दुर्योधनालाच अर्पण करीन तुला ते न्याय वाटणार नाही परंतु हेच घडेल म्हणून हे युद्ध अटळ आहे ते झालंच पाहिजे उद्याच्या या रणयज्ञात ज्या आहुती पडायच्या आहेत त्या पडल्याच पाहिजेत कर्ण ही सुद्धा कदाचित कदाचित अशीच एक आहुती असेल पण तो विचार मी का करावा तू म्हणतोस तस हे युद्ध अटळ आहे ही गोष्ट खरी पण युद्ध टाळायच्या सर्व शक्यता मी पडताळून पाहतो आहे अंगराज कृष्ण म्हणाला विषण हसून कर्ण म्हणाला यादवराज दैवगती मोठी अगम्य असते एका क्षत्रिय स्त्रीच्या पोटी मी जन्माला आलो परंतु निर्माल्यासारखा अश्व नदीत फेकला गेलो आणि त्या फेसाल त्या लाटावर हेलकावे खात कुठेतरी जाऊन पोहोचलो नियतीच्या क्रूर लाटावर हेलकावे खात मी फक्त एकाकीपणे वाहत राहिलो माझ्या हातात काहीच नव्हतं या अगम्य प्रवासात माझ्या राधा मातेकडून सखा दुर्योधनाकडून मिळालेले दोन सुखाचे क्षण हे माझं मोठंच वैभव आहे त्या ऋणातून मला उत्तराई झालं पाहिजे माझ ते भाग्य का हिरावून घेतोच कृष्ण कर्णाच्या या प्रश्नावर कृष्ण काहीच बोलू शकला नाही तो पूर्ण निरुत्तर झाला होता धन्यवाद उर्वरित कादंबरी पुढील भागात धन्यवाद प्रिय श्रोते मित्र हो आपल्यासाठी एक आवाहन आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील त्यामुळे सध्या सुरू असल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा सा आस्वाद घेऊ शकता कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा धन्यवाद